मोजून तुमची 5 मिनिटं आगाव घेतो, पण तुर्तास परिस्थितीचं वर्णन करतो. आणि 5-10 मिनिटं आगाव घेतली म्हणून अजिबात काळजी करू नका, ओव्हर टाइम मी अजिबात मागणार नाही. पण महाराज 5-10 मिनिटं काय असंही तुम्ही घरी गेल्यानंतर आता मंडपात असं ठकू तुझं काय चाललंय, सकू तुझं, अशा 5-10 मिनिटं गप्पा मारणार आहेत. मग जरा आगाव माझ्या 5-10 मिनिटं ऐका. महाराज उद्याचा दिवस कशा काय निमित्त आहे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. महाराज जगद्गुरु तुकोबारायांचं म्हणजे आपल्या परमार्थातील बापाचं महाराज जाणं उद्याच्या दिवशी झालं. फाल्गुन वद्य द्वितीय दिवशी तुकोबारायांचं महाराज फाल्गुन द्वितीयेला तुकोबारायांचं जाणं झालं. आणि निश्चित तो दिवस महाराज संप्रदायासाठी एक अतिशय महत्वाचा दिवस होता. महाराज आजपर्यंत लाखो वर्षाचा जीवनकाळात जर विचार केला तर स्वतःचा देह घेऊन वैकुंठाला जाण्याची ताकद महाराज कोणात नव्हती. महाराज आपण लाख रुपये जरी कमवले तर 1 रुपया सुद्धा वर घेऊन जाऊ शकत नाही. धन मिळवले कोटी, काळ घेतले न सोडी, किती सोन्य लोक बहुपार, जवरी तुमचे बळ जवळ आला नाही काळ, तववरी तुमचे बळ जवळ आला नाही काळ. अहो मित्र केला महाबळी, कामा नाही अंतकाळी, आधी गेरे राम नाम सामाबरी उत्तम. माणसाचा कितीही पुरुषार्थ असला, कितीही मोठा ताकदीचा माणूस असला तर रुपया सुद्धा वर घेऊन जाऊ शकत नाही. आणि तुकोबाराय तर असा लाख मोलाचा देह महाराज वर घेऊन जाऊ शकतात. म्हणजे तुकोबारायांचा अधिकार किती असेल महाराज. तुकोबारायांच्या अधिकाराचं जर वर्णन करायचं झालं, आता चाली न म्हणता अगदी सहज म्हणून, तुकोबारायांच्या अधिकाराचं जर महाराज वर्णन करायचं झालं तर तुकारामांचं नाव जरी घेतलं महाराजांचं तर जगाला त्रस्त करणारा काळ तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, एवढा महाराज तुकोबारायांचा अधिकार जगाला त्रस्त करणारा काळ तुकोबारायांसमोर थरथर थरथर कापतो.
तुकाराम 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 नाम घेता कापेयम
अजून किती महाराज तुकोबारायांच्या अधिकाराचं जर वर्णन करायचं झालं तर रामेश्वर भट्ट म्हणतात, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, तुकिता तुलनेशी.
ब्रह्म तुकाशी आले म्हणून
अहो जगाचा बापाची तुलना तुकोबारायांवर केली जाते, म्हणजे तुकोबारायांचा अधिकार पहा. पण अजून किती, पण एवढा अधिकार असणारे तुकोबाराय किती लीन आहेत बघा. पाय पा ध्वजेचे चिरगुट, पाय राया पाहिजेत.
चिरगोट राया जतीन करता कष्ट तैसा मी
म्हणजे तुकोबारायांवर महाराज नम्रता जर पाहायची झाली तर भरून नम्रता वाहिलेली. महाराज तुकोबारायांच्या अधिकाराचं वर्णन करायचं झालं तर जगाचा बाप त्यांच्या समोर महाराज झुकत होता. जगाला त्रस्त करणारा काळ त्यांच्या समोर हाजी होजे करत होता. जगाला त्रस्त करणारा काळ नवे नवे मुक्ती तुकोबारायांच्या घरी कामारी होऊन दासी करत होत्या. एवढा तुकोबारायांचा अधिकार. पण अशा तुकोबारायांना महाराज मंबाजी बुवानी मारलं. कशाने मारलं?
काठी
काठीने मारलं. नुसत्या काठीने नाही, काट्याच्या काठीने मारलं. तुकोबारायांचा अधिकार एवढा होता महाराज की त्या मंबाजी बुवाकडे नुसती अशी पापणी तिरकी जरी वर करून पाहिली असती तर मंबाजी बुवाची राख सुद्धा सापडली नसती. पण महाराज तुकोबारायांचा अधिकार पहा, तुकोबारायांचा धीर पहा. त्याच मंबाजी बुवाला रात्री कीर्तनात का आला नाही म्हणून तुकोबाराय तेलाची वाटी घेऊन मंबाजी बुवाकडे जातात आणि म्हणतात, मंबाजी मला तू मारलं, तुमच्या हाताला, तुमचा हात नाजूक आहे, तुमच्या हाताला काटे बिटे मोडले असतील, जरा तेल लावून तुमच्या हाताची मालिश करतो. म्हणजे किती धीर पहा. अहो महाराज हिरा ठेविता ऐरणी, वाचे मारिता जो घनी, तोची मोल पावे करा करणीचा होय चोरा.
वाचे मारता गोधनी खरा होय चोरा.
मोहरा ते बाकीचं प्रमाण सोडून द्या, शेवटचं प्रमाण तुका म्हणे तेचे संत सोसी जगाचे आगाध. महाराज तुकोबारायांच्या आयुष्यातील धीर जर पाहायचा झाला, त्यांचा धीर संयम आपण शिकावा. तुकोबारायांकडे सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट आपण शिकावी कोणता? धीर. तुकोबारायांकडून शिकायची सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट संयम. अहो महाराज, एवढं मुंबाजी मोनी त्रास दिला, एवढा सगळ्यांनी त्रास दिला, पण त्यांनी संयम जागता स्थित प्रज्ञता अजिबात हलून दिली नाही महाराज. अधिकारी एवढा एका क्षणात जाळून टाकतील अख्ख्या जगाला, पण जागचे अजिबात हल्ले नाहीत. तुकोबारायांकडून आपण खरं तर धीर शिकावा महाराज, संयम. महाराज मी तर नेहमी सांगतो महाराज, प्रत्येकाला तुम्ही प्रत्युत्तर देत बसला तर तुम्ही स्वतःचं अस्तित्व संपून घेतल्याशिवाय राहणार नाही. एक म्हण आहे बघा, हत्ती चले बाजार कुत्ते भुंके हजार. कुत्रे भुंकतात म्हणून हत्तीने त्यांच्याकडे पाहायचं नसतं, हत्तीने आपलं चालत राहायचं असतं. कुत्रे भुंकतायत म्हणून हत्ती थांबला, मग तो हत्ती कसा महाराज? तसं ज्याला मोठं व्हायचंय त्याने अशा टीका टिप्पणी अडचणीकडे अजिबात पाहायचं नसतं, त्याने आपलं चालत राहायचं असतं. आणि ह्याच प्रवृत्तीचे महाराज तुकोबाराय एवढी अडचण आली महाराज, संसारात तर अडचण आलीच, दुष्काळे आटीला द्रव्य गेला मान, स्त्री एक अन्न अन्न करिता मेले, एवढं महाराज कोपला पाटील गावचे हे लोक, आता मज भीक कोण घाली, एवढं महाराज तुकोबारायांच्या आयुष्यात संकट आली, पण तुकोबाराय जागचे हल्ले नाहीत, त्यांनी भजन सोडलं नाही. बरं जाऊन द्या, संसारात संकट आली म्हणून नाही, परमार्थात सुद्धा संकट आली. आयुष्यपणाला लावला, संसारपणाला लावला आणि परमार्थ केला. अभंग लिहिले अभंग, पण परिणाम काय झाला? नको त्या माणसांनी अभंग सुद्धा बुडवायला लावले, म्हणजे संसारही गेला, तेलही गेलं आणि तूपही गेलं महाराज. म्हणजे तुकोबारायांकडे पाहायचं झालं तर त्यांच्या एवढी विक्षेपता संसारात देखील कोणाची नाही आणि परमार्थात देखील नाही, पण तरी देखील तुकोबाराय जागचे हल्ले नाहीत, डगमगले नाहीत. महाराज हा तुकोबारायांकडून आपण धीर गुण घ्यावा आणि निश्चित आपलं जीवन जगावं. अजून तुकोबारायांकडून दुसरा गुण घ्यायचा झाला, तुकोबारायांकडून पहिला गुण घ्यावा धीर संयम, दुसरा गुण घ्यावा तुकोबारायांचा मोठेपणा. महाराज मोठं कोणाला म्हणावं? जो पैशाने मोठा आहे, श्रीमंतीने मोठा आहे त्याला मोठा नाही म्हणावं, तर मोठा तो जो आपल्यावर असलेला लहानपणाची जाणीव होऊन देत नाही त्याला मोठं म्हणायचं. तुकोबारायांवर कितीतरी महाराज माणसं होती, पण त्यांनी त्यांचा अपमान कधी केला नाही. आणि मोठ्याला सुद्धा असं, तुम्ही मोठा, तुम्ही राज, शिवाजी महाराज भेटायला आले, तुम्ही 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 राज, चला चला मी तुमचा, असं अजिबात नाही केलं. चला चला पैसा द्या, पैसा द्या, धन द्या, असं आता आमच्याकडे बघू नका, असं तुकोबारायांनी महाराज अजिबात केलं नाही. महाराज तुकोबारायांच्या स्वभावाचा दुसरा गुण घ्यायचा झाला तर तुकोबारायांनी महाराज आपल्यावर सगळ्यात मोठा तुकोबारायांचा उपकार, तुकोबारायांनी आपल्याला गाथा दिला. गाथा महाराज, त्या गाथेच्या 4000 अभंग आहेत. त्या 4000 अभंगामधील आम्ही एक जरी अभंगावर टिप्पण बसवलं तरी माणसं आम्हाला डोक्यावर घेऊन नाचतात. मग विचार करा, एक अभंगाचं जर चिंतन केलं, अनुसरण केलं तर माणसं डोक्यावर घेऊन नाचतात. 4000 अभंग वाचले आणि त्याचं अनुकरण अनुसरण केलं तर जगाचा बाप आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून माझी सगळ्याला सांगणं विनंती असेल, हात जोडून विनंती असेल, ऐका, हात जोडून विनंती असेल, प्रत्येकाने महाराज निदान गाथेचं पारायण करा. का तर अर्थासकट करा. का तर गाथा महाराज आम्हाला जगायला शिकवतो, गाथा आम्हाला चांगला विचार करायला शिकवतो. माझा स्वतःचा अनुभव सांगतो महाराज, काय न कधी बोलेल माझ्या तोंडातून कोणता चुकीचा पकवाजच होतो. शेवटी कलाकार, आमच्याकडे कला जरा जास्तच, काय कधी बोलल सांगता येत नाही. पण महाराज गाथेचा परिणाम असा, महिनाभरच फक्त गाथेचं पारायणासकट अर्थासकट पारायण केलं, परिणाम असा झाला की नाही म्हणलं तरी एखादं तरी प्रमाण तुकोबाराय मुखामध्ये घालतातच. गाथेचा महाराज हा मोठा अधिकार आहे गाथेचा. म्हणून माझी सगळ्यांना विनंती असेल, प्रत्येकाने निदान गाथेचं पारायण करावं. आणि जाता जाता एक गुरुवर्यांच्या मुखातील वाक्य सांगतो. आमचे गुरुवर्य म्हणायचं की ज्या माणसाला असेल माथा तोच वाचेल गाथा, ज्या माणसाला असेल माथा तो वाचेल गाथा, आणि जो वाचणार नाही गाथा तो संसारात खाईल. हा म्हणा तुम्ही लाथा म्हणा तुम्ही, तुमचं सगळ्याचं पाठ झालंय, पण तुम्ही काय वाचणार नाही मला चांगलं माहित आहे. म्हणून ऐका, प्रत्येकाने महाराज गाथेचं अनुकरण अनुसरण करा. का महाराज आयुष्यात जगायला गाथा शिकवते. आणि शेवटी अगदी सांगतो महाराज, आयुष्याच्या रस्त्यावरून चालताना माणूस पडायलाच पाहिजे. तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये संकट आली, त्याचा परिणाम काय झाला? तुकोबारायांना लोकांनी त्रास दिला, जगाचे बाप तुकोबाराय झाले. ज्ञानोबरायांना लोकांनी त्रास दिला, जगाची आई माऊली झाली. अहो नाथ महाराजांना नामदेवरायांना लोकांनी त्रास दिला, परिणाम काय झाला? जगाची आई बाप होण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आलं. म्हणून आपल्याला देखील त्रास व्हावा गड्या. आपल्यालाही आयुष्यात चालताना लक्ष द्या, एक मिनिट इकडे बघा, आपण ही आयुष्यामध्ये चालताना महाराज आपण घसरून पडणं अतिशय गरजेचं आहे. आयुष्यामध्ये चालताना आपल्याला ठेच लागणं अतिशय गरजेचं आहे. लक्ष द्या, आयुष्याच्या वाटेवरून चालताना आपण घसरून पडणं आणि आयुष्याच्या वाटेवरून चालताना आपल्याला ठेच लागणं अतिशय गरजेचं आहे. कारण तेव्हा लक्षात येतं कोण आपल्याला सावरायला येतंय, कोण आपल्याकडे दुर्लक्ष करतंय आणि कोण आपल्याला हसतंय. निश्चित आहे का तुकोबारायांचे दोन चार गुण आपण निश्चित घ्यावे. झालेली सेवा तुकोबारायांच्या चरणी अर्पण करतो. आणि मी सुरुवातीलाच बोलताना बोललेलो महाराज, माणसावर 6 जणांचे उपकार असतात, त्यातील मी शेवटी वर्णन केलं. माणसावर कोणाचे? भगवंताचे, दुसरे संतांचे, आई वडिलांचे, गुरुचे, शेतकऱ्याचे आणि सगळ्यात महत्वाचं सैनिकाचा आपल्यावर जास्त उपकार असतात. आणि निश्चित मला आल्या आल्याच सांगितलेलं विजयदादांनी की महाराज ह्याच गावचा असणारा, म्हणजे ज्यांच्यामुळं आपण आज कीर्तन करतोय, ज्यांच्यामुळं महाराज आपण सुखासमाधान इथं उभा आहे, नाहीतर कधी बॉम्ब इथं आला असता आणि पडला असता, उगाच राम नाम सत्य गुलाबजाम मस्ते म्हणायला वेळ नसता लागला आपल्याला. महाराज ज्यांच्यामुळं आपण असं एवढं सुखासमाधानाने जीवन जगतोय त्यांचं उपकार मानणं महाराज आपले अतिशय गरजेचं आहे. आणि निश्चित महाराज सातारा जिल्हा म्हणलं तर शूरवीरांचा जिल्हा म्हणून आपण सातारा जिल्ह्याकडे पाहत असतो. आता नाही, शिवाजी महाराजांच्या काळापासून या जिल्ह्याकडे पाहतो. आणि निश्चित ह्या सातारा जिल्ह्यातील या खटाव तालुक्यातील निश्चित या धारपुडी गावातील असणारे कैलासवासी वीरमरण ज्यांना आलं असे रोहिदास फडतरे सुभेदार शहीद झाले. आज त्यांना 5वा दिवस आहे. नक्कीच त्यांनी गावावर नवे नवे आपल्या संपूर्णच भारत मातेवर त्यांचे अतिशय जास्त उपकार आहेत. माझी तर भगवंताच्या चरणी एवढीच प्रार्थना असेल की भगवंता तुझं लेकरू तुझ्यापाशी येतंय, निश्चित त्याला तुझ्या स्वतःच्या जवळ जागा दे, एवढीच मी भगवंताच्या चरणी मी इच्छा अर्पण करतो. निश्चित त्या शहीद जवानासाठी सगळ्यांनीच भगवंताचं भजन करावं. सगळ्यांची त्यांच्यावर अतिशय विश्वास श्रद्धा आहे.
निश्चित सैनिकांचा आपण मान ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आणि निश्चित त्यांनी आपल्यासाठी स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला. क्षणाक्षणाला त्यांच्या कुटुंबाला मदत करत राहणं आपलं महाराज कर्तव्य आहे. झालेले सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला हितच पूर्णविराम देतो. सेवेसाठी उपस्थित असणारे सगळेच संस्थेतील असणारे, मला वाटतं गुरुवर्य सुभाष महाराज, सुभाष महाराजांच्या संस्थेतील असणारे सगळीच माझी लहान भावंड, माझ्यासोबतही आलेली दहेगावच्या आमचे ज्ञानमंदिर वारकरी शिक्षण संस्थेतील सगळीच भावंड, आता 5-6 जण आहेत म्हणून नावं घेतो. आमचे जयरत्न महाराज असतील, आमचे काटे महाराज असतील, आमचे काकडे महाराज असतील, आमचे मदने महाराज असतील, तिकडं मेलगे महाराज असतील आणि आमचे समर महाराज असतील, सगळ्यांचाच मी मनापासून आभार आहे. मला वाटतंय आमचे काटे महाराजांचे वडील देखील आलेले आहेत, जयरत्न महाराजांचे देखील वडील आलेले आहेत, त्यांच्या आई आलेल्या आहेत, त्यांचाही मनापासून मी आभारी आहे. संस्थेतील माझी असणारी दोन्ही भावंड की ज्यांनी सुरुवातीचा काळ निश्चित माझ्यापाशी म्हणजे निश्चित माझ्यासोबत त्यांनी घालवला, अशी दोन्ही असणारी माझी भावंड, आमचा धनराज असेल, सोहम असेल, निश्चित त्यांनाही भगवंतांनी उत्तरोत्तर त्यांच्याकडून असून अशीच भगवंताची प्रगती सर नाही पण सेवा करत घेत राहू, एवढीच भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. का तर महाराज परमार्थामध्ये तुम्ही किती मोठं झाला याला किंमत नाही, परमार्थात तुमची सेवा किती हे महत्वाचं आहे. म्हणून निश्चित तुमच्याकडून सेवा घडत राहू एवढीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्यावर आलेले आमच्या भागाचं वैभव असणार, ज्यांच्यामुळं खरं तर आम्हाला यूट्यूब काय असतं ते माहीत झालं, म्हणजे सोशल मीडिया सोशल अशी आम्हाला माहीत झाली, अशी आमचे असणारे चैतन्य दादा असतील, त्यांचाही मनापासून मी आभारी आहे, त्यांचेही सहकार्य आहेत आणि ज्यांनी सुंदर अशी साऊंड सिस्टीम दिली, दादांचाही मनापासून मी आभार आहे. त्यांनी मांडव एवढा भारी टाकला की मंडप पाहून मलाही वाटायला लागले आता माझंही लवकर उरकून घ्यावं, म्हणजे कीर्तन लवकर उरकून घ्यावं, आपला वेळ संपलेला आहे. झालेली सेवा ज्यांनी संवादिनीची सुंदर साथ दिली, बाबांचाही मनापासून मी आभारी आहे, लहानग्याचाही मी आभारी आहे, चोपदारांचा आभार आहे, सगळ्यांचाच मी. आणि तुम्ही माझे 2 तास बडबड ऐकून घेतले तेही न झोपता, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचाच मी आभार आहे. मागल्या वर्षी मी कीर्तनातून एक विनंती केली ती पण यंदा काही करत नाही, उगाच आता जास्त दाट पेरलं म्हणजे कंसाला बारीक पडतं, मला चांगलं माहीत आहे. फक्त जाता जाता एक व्यसनमुक्तीचा आधी एक पाईक असल्यामुळे सगळ्यांना सांगू इच्छितो, व्यसनापासून सगळ्यांनी दूर राहण्याचा प्रयत्न करा. का तर महाराज व्यसन हे माणसाला, मी मागल्या वर्षी म्हणलेलो, व्यसन करणारा महाराज माणूस म्हाताराच होत नाही का? अहो तो म्हातारपणापर्यंत जगतच नाही तर तरुणपणातच मरून जातो. महाराज काळ बघा, अलीकडच्या काळात माफी मागून बोलतो, असं संस्थेतील ज्ञान देणं, संस्थेतील म्हणजे काय पकवास ते नाही, तर संस्था म्हणजे एक हिंदू धर्माचं ज्ञान देणारं महाराज आमची एक शाळा आहे, शाळा. अशा शाळेमध्ये मुलांना शिक्षण देणं अतिशय गरजेचं आहे. महाराज अलीकडच्या काळात तुम्ही बघचाल, माफी मागून बोलतो, 8वी 10वीची मुलं तुम्हाला सिगारेट, बिड्या, विमल, दाणे दाणे में केशर का स्वाद अशी म्हणताना तुम्हाला दिसून येतील. महाराज महाराज मला तर वाटतं लहानपणापासूनच पोराला खरं तर बाटलीचा नाद लागतो. ती लहानपणी दुधाची बाटली असते, हळूहळू ती वॉटर बॅग होते, हळूहळू पाण्याची, परत बियरची, परत परत दिश.